नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याच्या पानांची अगदी चविष्ट, पौष्टिक, त्याचबरोबर झटपट होणारी भाजी. हरभऱ्याच्या पानांची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. काही जण ही भाजी डाळ घालून हाटून म्हणजेच पातळ अशी सुद्धा करतात आणि काही जण अशी कोरडी करतात. तर सर्वात आधी आज आपण हरभऱ्याची पानं कशी दिसतात ते सर्वात आधी बघूयात. जे नवीन आहेत त्यांच्यासाठी ही हरभऱ्याची पानं इथे मी तुम्हाला दाखवत आहे. आता ही हरभऱ्याची पानं आपल्याला जशीच तशी न घेता यातली जी कोवळी पानं आहेत तर ती आपण अशी देठासह घेणार आहोत, पण बऱ्याचशा पानांचे देठ हे जाडसुद्धा असू शकतात, त्यामुळे आपल्याला ही भाजी शिजायला जास्त वेळ लागेल. म्हणून मग अशा वेळेस आपण फक्त याची पानंही काढून घ्यायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ज्या पानांचं देठ हे जाड आहे तर त्याची पानं आपल्याला काढून घ्यायची आहे आणि ही जी अगदी छोटी पानं आहेत तर ती आपण अगदी देठासह घेणार आहोत. ही भाजी निवडण्यासाठी थोडासा आपल्याला वेळ लागणार आहे, पण यापासून जी आपल्याला तयार भाजी मिळणार आहे ती अगदी चविष्ट आणि पौष्टिक अशी तयार होणार आहे. आता आज मी जी हरभऱ्याची पानं आणलेली आहे तर त्यामध्ये काही कोवळी पानं आहे तर काही जाड देठाची आहे, पण काही वेळेस असे सुद्धा असू शकते की सर्वच पानं ही अगदी कोवळी लुसलुशीत मिळतात. मग अशा वेळेस आपल्याला ही भाजी जास्त निवडण्याची सुद्धा आवश्यकता लागत नाही. आता इथे दोन प्रकारची पानं असल्यामुळे मी ही भाजी निवडून घेत आहे. त्यानंतर आता आपल्याला ही जी निवडून घेतलेली हरभऱ्याची पानं आहेत तर ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. कोणतीही पालेभाजी ही आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण की याला बऱ्याच प्रमाणात मातीही लागलेली असते. दोन तीन पाण्याने आता ही भाजी धुवून झालेली आहे तर लगेचच ही भाजी कशी करायची ते आपण बघणार आहोत. त्यासाठी गॅसवर मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी चार चमचे म्हणजे चार पळ्या तेल हे घालून घेणार आहे. हिरवी भाजी आपण कोणतीही करणार असो त्यासाठी थोडेसे तेल आपल्याला जास्त वापरायचे आहे, ज्यामुळे भाजीची चव ही अजूनच जास्त वाढते. तेल हे व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी एक चमचा जिरं घालून घेतलेलं आहे आणि इथे मी लसूण आणि हिरव्या मिरचीचे वाटण तयार केलेले आहे. यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या या मी घेऊन दळून घेतलेल्या आहे. त्याऐवजी जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लसणाच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या ह्या बारीक तुकडे करून सुद्धा यामध्ये घालू शकतात. आता हिरवी मिरची आणि लसणाचे हे जे वाटण आहे तर ते मी तेलामध्ये छान असे परतवून घेणार आहे. त्याचा कच्चेपणा आपल्याला पूर्णपणे घालवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला गॅसची फ्लेम ही लो करायची आहे, म्हणजे आपली ही हिरवी मिरची जळणार नाही. आणि धुवून घेतलेली हरभऱ्याची जी पानं आहे तर ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. पण ही पानं जशीच तशी न घालता हलकीशी आपल्याला ती पाण्यामधून पिळून घ्यायची आहे, म्हणजे या भाजीमध्ये खूप जास्त प्रमाणात पाणी हे शिल्लक राहणार नाही.
आता आपण एखादा मिनिटभर ही भाजी तेलावर व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्याला यामध्ये किती मीठ टाकायचे आहे याचा अंदाज येतो. कोणतीही पालेभाजी करताना तेलात घातल्यानंतर ती हलकीशी एखादा मिनिटभर परतवल्यानंतरच त्यामध्ये आपण मीठ घालायचे आहे, कारण की सुरुवातीला खूप जास्त प्रमाणात दिसणारी भाजी तेलात परतवल्यानंतर ती कमी होते. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ हे घालून घेणार आहे आणि पुन्हा ही भाजी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. ही भाजी शिजण्यासाठी खूप जास्त असे वेळसुद्धा लागत नाही, त्यामुळे गॅसची फ्लेम आता मी मीडियम ठेवलेली आहे आणि यावर आता मी ताट ठेवणार आहे, जेणेकरून ही भाजी अगदी कमीत कमी वेळेमध्ये शिजेल आणि साधारणतः आपल्याला चार ते पाच मिनिटं ह्या भाजीला वाफ काढून घ्यायची आहे. आणि आता आपण चार ते पाच मिनिटांनंतर बघणार आहोत तर ही भाजी खूप व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता या भाजीची चव अजूनच वाढावी त्यासाठी मी यामध्ये भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. पण हे शेंगदाणे मी अगदीच बारीक न दळता थोडेसे जाडसर असे ठेवलेले आहे आणि आवश्यकतेनुसार आपल्याला थोडं थोडं करून शेंगदाण्याचं कूट या भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे. तर साधारणतः दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट यामध्ये मी घातलेलं आहे. आणि आता पुन्हा आपण ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला या भाजीवर अजिबात झाकण ठेवण्याची गरज नाही, फक्त आपल्याला यामध्ये काही थोडेफार जे पाणी शिल्लक आहे तर ते पूर्ण आटेपर्यंत म्हणजेच भाजी कोरडी होईपर्यंत गॅस चालू ठेवायचा आहे. आणि ज्यावेळेस ही भाजी पूर्णपणे कोरडी होईल त्यावेळेस आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. तर तुम्ही पाहिलेच असेल की ही भाजी बनवायला अतिशय सोपी आहे आणि अगदी ही भाजी चविष्ट आणि पौष्टिक अशी तयार होते. ही भाजी आपण भाकरीबरोबर खाल्ली तर याची चव ही अजूनच वाढणार आहे. त्यामुळे जर तुम्ही कोणतीही हिरवी पालेभाजी खाणार असाल तर त्याबरोबर भाकरी ही जरूर खा. तर अशा पद्धतीची हरभऱ्याच्या पानांची भाजी तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर Zakaas Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका झकास रेसिपीसोबत.